राम राम मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की गहू पीक हे जर पिवळं पडले तर त्याला हिरवं करण्यासाठी आपल्याला काय करावे लागणार आहेत व त्याचे कारणे काय आहेत मित्रांनो. तर सर्वप्रथम मित्रांनो, जर आपल्या गव्हाला जर तांबेरा रोग आला असेल तर त्याच्यावर काय होतात मित्रांनो, उभ्या अशा पिवळ्या रेषा येतात किंवा पिवळे पिवळे टिपके येतात. तसं जर लक्षण दिसलं तर ते तांबेरा असू शकतो मित्रांनो. तर त्याच्यावरती फवारणीमुळे आपला गहू कव्हर होऊ शकतो. तर ते जे काय आपल्या गहू पिकावरती लक्षणे दिसले ते आपल्याला आपल्या भरोश्याच्या कृषी केंद्रवाल्याशी शेअर करायचे आहेत आणि त्यांच्यापासून आपल्याला उपचारासाठी औषधी आणून योग्य त्या प्रमाणामध्ये त्याचा वापर करून आपल्या गव्हावर फवारणी करून घ्यायची आहे मित्रांनो. एक कारण हे आहे आणि दुसरं कारण मित्रांनो, आपलं जर रान सतत वल धरून राहत असेल तर तरीसुद्धा गहू पिवळा होतो. तर त्याच्यासाठी आपल्याला रानातील पाण्याचा निचरा होण्याची उत्तम व्यवस्था करावी लागणार आहे व युरियाचा वापर करावा लागणार आहे. नायट्रोजनमुळे गहू हिरवागार होतो मित्रांनो. आणि एवढ्या गोष्टी करूनसुद्धा काही लक्षात येत नसेल तर प्लांटिक्स ॲपवर आपल्या गव्हाचा फोटो काढायचा, आपल्याला त्याच्यावर माहिती मिळेल की काय काय गोष्टी कमी पडत आहेत. Like, subscribe.